Hello guys, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पण आम्ही काय काय धमाल करणार आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर सुरुवात झालेली आहे, सगळेजण मस्त स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करत आहेत. तर मी पण चालली आता. आणि त्याआधी सगळ्यात पहिले मी सनस्क्रीन वगैरे लावून घेतलंय. जरा टॅन खूप होणार आहे माहिती आहे मला, तरी पण म्हणलं चला थोडंसं प्रोटेक्शन म्हणून मी सनस्क्रीन लावले. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की काय काय होणार आहे आज, काय नाही वगैरे. चलो, सगळेजण स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करायलाच मस्त. आता मला पण जाणार आहे मी. <laughs> चला स्विमिंग पूलमध्ये जायची तयारी फुल लावून. <laughs> दुसरं तर काय नाही, स्विमिंग कॉस्ट्युम तर नाही आमच्याकडं, फुल लावतोय आम्ही.
ए, हसलो कसले. 1 2 3.
डोळे बंद करा की. तिकडे.
ए देऊ तिकडे बघ. टाकला टाकला बघा. ए नाही नाही पैसे टाकलेत. हुडका हुडका टाकला टाकला हुडका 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 हुडका. अरे काय, अरे इथं लग्न झाले काय? ए ज्ञान्या का देव मासा
तुला नाही इथं जाणार, इकडून घेऊन ये ना. ज्ञानू कुठे गेला होता? एवढी मज्जा येत आहे ना, लय भारी वाटत आहे. मला पोहायला तर येत नाही, पण तरी पण एवढं भारी वाटत आहे. हे सगळे प्रो आहे तिकडे पोहण्यामध्ये, मी फक्त अशी चालतेय मध्ये. हे गाईज, इकडे इकडं काय पराठे. ओके, एवढी मज्जा येईल ना, काय खूप मजा येईल. पण मी अर्जुनला पण मिस करते. हे सगळे ना माझ्या मायके, हे सगळे माझ्या मायकेवाले आहेत, माझ्या माहेरचे, माझे भाऊ बहीण सगळे. हा माझा भाऊ. Guys, subscribe my channel. हे बघा, ही व्हिडिओ मध्ये आली की एकच असते. गाईज सबस्क्राईब माय चॅनल. हिच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मजा आली. ही माझी बहीण, जी की तुम्ही हिचा लग्नाचा व्हिडिओ पाहिला असेल. ए, येले, येले, पोहले, येले, पोहले. बापरे, सिरियसली गाणं लावा.
लावायत लावायत.
पाणी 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 और दिल में सारी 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 सारी. स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली. स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली मिठी. गाईज, आमचं छानपैकी एन्जॉय झालेला आहे. खूप वेळ, जवळजवळ आम्ही 3 तास पाण्यामध्ये होतो, तरी पण मन भरलं नाहीये. पण ठीक आहे, आता जेवायचा लंचचा टाइम झाला आमचा. तर लंचला नाही गेलं तर लंच संपून जाईल ना, म्हणून आधी पटकन जाऊन लंच करून येतो. आणि आता स्विमिंग पूलला करूया बाय बाय. छान आंघोळ वगैरे करते आणि नंतर लंच. बाकीची मस्ती तुम्ही पुढे बघा. चलो बाय. फ्रेश वगैरे झालो आम्ही, आंघोळ झाली आहे आणि सगळे आता इथं लंच करत आहेत बघा. तर मी पण लंच वगैरे चालू करणार आहे. काय काय
मोहिनी मला देतो.
गाईज, चलो गाईज, हॅलो करा एकदा. आता मस्त जेवण करतो आणि आम्ही नंतर भेटतो तुम्हाला. खूप भूक लागली. सगळे मस्त काळे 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 झाले.
तू तिकडे उजेडात बसलीस म्हणून.
नाही, माझं पण टॅन झालंय. तर आता आमचं ना मस्त लंच वगैरे झालेला आहे आणि आम्ही सगळे बॅग वगैरे आमची पॅक केली आहे. आता आम्हाला विला सोडायचा आहे त्यासाठीच. तर चला, हो घेतलंय चार्जर सगळं घेतलं. हा, तर चलो गाईज, निघतोय आम्ही आणि खूप मस्त होता विला, खूप छान वाटलं आम्हाला. चलो चला निघा, निघू वाटत नाही का? <laughs> सगळ्या गाड्या निघाल्यात आता घरी जाण्यासाठी आणि एवढी मस्त मज्जा आली आम्हाला. घरी जायची कोणाचीच इच्छा नाही. जाऊ वाटेल का घरी? गोव्याचा प्लॅन करायलेत आता हे लोक, जे की कधीच किती दिवसापासून आहे पण सक्सेसफुल झाला नाही आतापर्यंत. चलो, एक गाडी निघाली, आता आपली पण काढूया. आम्ही आलो आता म्हणजे दिऊच्या घरी. तुम्ही मागे पाहिलं असेल की माझ्या बहिणीचं लग्न झालं आणि मी त्याच व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की तिचं घर इथंच आहे, फटाके वगैरे तुम्ही पाहिले असतील तर. तर आलोय आम्ही आता तिच्या घरी. चला, चप्पल वरती ना. तर तिच्या घरी आलोय आम्ही, म्हणजे तिच्या सासरी. तर मी तुम्हाला देवघर दाखवते बघा, किती सुंदर केलेलं आहे ना. आणि देव पण एवढे छान छान आहे. आम्ही कुठे कुठे फिरतोय आम्हालाच कळत नाही. आता दिवच्या घरी होतो, तिथे काय मी जास्त शूट केलं नाही, फक्त तुझं देवघर वगैरे दाखवलं आणि मग थोडा वेळ तिथे गप्पा केल्या. आणि त्यानंतर आलोय आम्ही टाईल्स बघण्यासाठी, कारण की कन्स्ट्रक्शन चालू आहेत आमच्याकडे, 4-4 कन्स्ट्रक्शन चालू आहेत, त्यासाठी टाईल्स बघायला आलोय.
येऊ का भैया?
तर आम्ही गेलो होतो टाईल्सला, जसं की मी तुम्हाला दाखवलं सिलेक्ट करण्यासाठी, पण कुठलीच आवडली नाही, त्यामुळं बराचसा वेळ घालून आम्ही आता घराकडे निघालोय. हे बघा, subscribe my channel, subscribe my channel चालू आहे तिचं. आणि हे दोघं न्यूली वेड्स, हे इकडे काय ग्रूम टू बी <laughs> होणार आहे लवकरच. तर छानपैकी झोप घेतली सगळ्यांनी, एवढे जास्त थकले होते सगळे डान्स करून, स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करून वगैरे. त्यानंतर आत्ता चहा घेतला आणि मस्त मसालेदार खिचडी जी आहे ती आमच्या घरी बनत आहे डिनरसाठी. आणि मला आजच पुण्यासाठी निघायचे, 9:45 वाजता माझी ट्रॅव्हल्स आहे. जायची तर इच्छा बिलकुल होत नाही आहे, सगळेजण जमलेत ना तर एवढं छान छान वाटत आहे. पण ठीक आहे, माझ्या एक दिवस सुट्टी होती मला आणि आज संडे, मला उद्या परत क्लिनिकला जायचं आहे, त्यामुळं आज निघणार आहे मी. काय मसाले खिचडी ना,
येस.
मसाल्याची खिचडी जी म्हणले ना मामी बनवत आहेत, हे आमच्या मामी आहेत. मामी इकडे बघा एकदा. <laughs> आणि मामी खिचडी खूप भारी बनवतात, त्यामुळं मामीलाच बनवायला लावतो आम्ही कधी खिचडी. आणि बघा ह्या पातेल्यावरून लक्षात आलं असेल की आमच्या घरी किती मेंबर आहेत सध्या, एवढी खिचडी बनणार आहे आज. आणि आमची मावशी बसली इथे तांदूळ निसत, एवढे तांदूळ टाकायचे,
4 ग्लास कंप्लीट, 4-5 ग्लास आहेत कंप्लीट.
बापरे. लोकसंख्या कळाली असेल तुम्हाला. बघा इकडं काही जण बसले आहेत, काही वर आहेत. कुठे गेले सगळे? आई हे बघा इकडं काही जण आहेत, सगळ्यांचं प्रत्येक कुठे ना कुठे आहेत. वरच्या वरच्या रूम मध्ये काही आहेत. हे आमच्या मावशीचा मसाज चालू आहे यंग दिसण्यासाठी.
फारच छान यंग.
<laughs> वाटते का आमच्या मावशीकडे बघून आमच्या मावशीचं 70 वर्ष वय आहे म्हणून?
आणि ती
माय गय 70 कर मला.
आताच यात्रा करून आलेली आहे.
हा, पंढरपूरची पायी यात्रा करून आली आहे तरी बघा म्हणजे बिलकुल टॅन नाही, ग्लो किती चेहऱ्यावरती आहे.
माय माऊली माय माऊली.
त्याचा राज आहे आमच्या मावशीचं हे मशीन आमची.
मी सगळ्यापेक्षा
<laughs>
कमेंट करा, कमेंट.
वयस्करानं आहे, पण मी सगळ्या बहिणीमध्ये अशी स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे. हा.
एक म्हणती माझा पाय दुखायला, एक म्हणती माझं डोकं दुखायला, एक म्हणती माझं मनगट दुखायला.
तर गाईज माझ्या मावशीसाठी, आता मावशी तुम्हाला ओळख झाली आहे मावशीची, ह्यावाल्या ही सगळ्यात मोठी मावशी आहे, तर हिच्यासाठी मस्त कमेंटमध्ये हार्ट पाठवा. <laughs> यंग, सगळ्यात मोठी आहे पण सगळ्यात यंग मावशी आहे आमची. आणि
अगं बाई, कवा तरी माणूस जन्म आहे ना, काहीतरी थोडस होईल ना.
<laughs> आणि ही वाली मावशी ही सगळ्यात यंग मावशी, म्हणजे आता काल अॅनिव्हर्सरी झाली, तुम्ही कालच्या ब्लॉग मध्ये पाहिलं की वाटतंय का तुम्हाला 25 वर्ष झाली असतील लग्नाला?
हो हो, असं बोलणं जाते का आपलं? नाही ना,
हा, जाते ना.
बोलणं जाते, बोलणं जाते म्हणून तर बोलले. ड्रेसिंग युनिफॉर्म
असंच.
असंच का? चाललं हो ना.
खिचडी इकडं होत आहे आणि माझी बहीण आता चालू केली आहे काय भजे बनवायला. कशाचे भजे?
तू माझी हमेशा घाणच चेहरा घे.
<laughs> कशाचे भजे येते? कॉर्न भजे.
कोण
ओके. आणि बघा तुम्ही क्वांटिटी, खिचडीची क्वांटिटी बघा आणि भज्याची क्वांटिटी. एवढे भजे कशा पुरतील?
नाही, फक्त हे तुझ्यासाठी आहे.
फक्त माझ्यासाठी आहेत का? मी जात आहे ना म्हणून फक्त माझ्यासाठी भजे करत आहे ती. <laughs> बघू टाइम झाला ट्रॅव्हल्सचा, निघाले मी आता. आणि बघा एवढे जण सोडायला येत आहेत. हा, बाय बाय. पप्पा, मावशी आलेत सगळे खाली. देऊ येते सोडायला.